नमस्कार मित्रांनो, सध्या आपण नवरात्रोत्सव 2024 साजरा करत आहोत. परंतु तुम्हाला माहीत आहे का की हा नवरात्रोत्सव आपण का साजरा करतो? चला तर मग जाणून घेऊयात. नवरात्री या शब्दाचा अर्थ नवरात्री असा आहे आणि त्याचा इतिहास भारतीय संस्कृतीच्या विश्वास प्रणालीमध्ये खोलवर रुजलेला आहे. सर्व देवांच्या ठिकाणी असलेल्या शक्तींचे दैवतीकरण होऊन त्या शक्तिरूप मूर्तीला देवी असे नाव मिळाले आणि शाक्त संप्रदायातील लोकांनी तिला सर्वश्रेष्ठ देवता, आदिमाया किंवा जगदंबा म्हणून गौरवले. देवीची उग्र व सौम्य अशी दोन रूपे पाहायला मिळतात. उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी हे देवीच्या सौम्य रूपांची नावे असून दुर्गा, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवीची उग्र रूपे आहेत. नवरात्रीत याच देवीच्या विविध 9 रूपांची पूजा आपण करतो. त्याच्यामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही विविध रूपे आहेत. नवरात्रीच्या व्रताची सुरुवात कशी झाली यामागे अनेक पौराणिक कथा आहेत. तर त्यातलीच पहिली म्हणजे प्रभू श्रीरामांच्या हातून रावणाचा वध व्हावा यासाठी नारदांनी श्रीरामांना या व्रताचे अनुष्ठान करण्याची विनंती केली आणि रामाने रामेश्वरमध्ये 9 दिवस देवीची पूजा केली आणि त्यानंतर त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन देवीने श्रीरामाला विजयाचा आशीर्वाद दिला. हे व्रत पूर्ण करून प्रभू श्रीरामांनी लंकेवर स्वारी केली व 10व्या दिवशी रावणाचा वध केला आणि हाच तो विजयादशमीचा सण म्हणजेच दसरा साजरा केला जातो. देवी दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यातील युद्ध ही या उत्सवामागील अजून एक महत्त्वाची कथा आहे. महिषासूर हा एक शक्तिशाली राक्षस होता ज्याला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते, ज्यामुळे तो कोणत्याही मनुष्य किंवा देवाविरुद्ध देखील अजिंक्य होता. तथापि ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाल्यानंतर तो गर्विष्ठ झाला आणि त्याने स्वर्ग आणि पृथ्वीचा नाश करायचं ठरवलं आणि तो उत्पात माजू लागला. देव राक्षसांना पराभूत करू शकले नाहीत म्हणून त्यांनी मदतीसाठी देवी दुर्गेकडे विनवणी केली. ती सर्व देवतांच्या शक्ती एकत्र करून निर्माण झालेली होती आणि स्त्री शक्ती आणि शक्तीचे अंतिम मूर्त रूप म्हणून उदयास आली होती. त्यानंतर देवीने सिंहावर आरूढ होऊन महिषासुराशी 9 दिवस आणि रात्र भयंकर युद्ध केले आणि शेवटी तिने राक्षसाचा पराभव केला. तेव्हापासून देवीला महिषासुरमर्दिनी असंही म्हणून ओळखलं जातं. आता जाणून घेऊया की नवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे. तर सात्विक, उदारमतवादी आणि धर्मनिष्ठ सज्जनांची फसवणूक करून जगात जेव्हा तामस, राक्षसी आणि क्रूर लोक प्रबळ होतात तेव्हा देवी पुन्हा धर्मसंस्थापनेसाठी अवतार घेते आणि यांचा नाश करते. नवरात्रीचा हा ऋतू परिवर्तनाचा काळ असतो, त्यामुळे नवीन शक्ती, नवीन उत्साह, उमेद निर्माण होत असते. बृहत संहितेनुसार सूर्य तसेच इतर ग्रहांमध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा प्रभाव मनुष्याच्या आरोग्यावर आणि व्यवहारावर होत असतो. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ केल्याने शरीरातील रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते आणि स्मरणशक्ती चांगली होऊन बौद्धिक विकास होतो. म्हणून नवरात्र हा शारीरिक व आत्मिक शुद्धतेचा देखील काळ आहे असे मानले जाते. तर ही होती नवरात्रीबद्दलची माहिती जी मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद. Thank you.